जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय समोर उपोषणाकर्ते उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य वसंतराव संकट आज दिनांक 9 डिसेंबर 2024 सोमवारी रोजी बहुजन समता पार्टीच्या वतीने संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र संकटे यांच्या नेतृत्वाखाली वसंतराव संकट हे जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय समोर आमरण उपोषण करीत आहेत. यावेळी उपोषणाकर्ते वसंतराव संकट बोलत होते. दिवटे परिवार व सर्व राहणारे पेडगाव असून खुलेआम गज काठ्या व तलवारी घेऊन फिरत आहे व आम्हाला जीवे मारण्याची धमकी देत आहेत. याबाबत श्रीगोंदा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांची भेट घेतली असता त्यांनी फिर्यादी महिलांची कुचंबना करून अपमानास्पद वागणूक दिली व दलित कार्यकर्त्यांना ज्या माझे काही वाकडे करू शकत नाही असे म्हणून अपमानास्पद वागणूक करून जातीयता निर्माण करत असल्याने तसेच परस्पर खोट्या केसेस करण्यास भाग पाडून आपापसात भांडणे लावून देण्याचे काम करत असल्याने संबंधितावर त्वरित कारवाई करण्यात यावी असे आरोपी अटक होईपर्यंत व पोलीस निरीक्षक शिंदे यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत आमरण उपोषण सोडणार नाही असे ते म्हणाले.
या गुन्ह्यातील आरोपी अर्जुन नवनाथ दिवटे याला 9व्या दिवशी अरेस्ट केली आणि त्यानंतर पोलिसांनी 7 दिवसाची पीसी मागितली. 7 दिवसाच्या पीसीमध्ये फक्त न्यायालयाने 4 दिवसाची पीसी दिली. ती पीसी दिल्यानंतर त्याच्यामध्ये पोलिसांनी कुठल्याही पद्धतीनं त्याचे चौकशी न करता, त्याला घडलेल्या ठिकाणी न आणता, त्याच्या हातात जे गुन्ह्यामध्ये घडलेले ज्या वस्तू वापरलेल्या ज्या वस्तू होत्या, तलवार, गज, काठ्या या हस्तगत न करता किंवा ग्रामीण रुग्णालय श्रीगोंदा याचे सर्टिफिकेटही न प्राप्त करता सदर <clears throat> गुन्ह्यामध्ये पीसीवरून डायरेक्ट त्यांनी या लगेच डायरेक्ट पोलिसांनीच MCR मागितला. त्याच्यावरून ते या तपासामध्ये गौडबंगाल झालेलं आहे, आर्थिक व्यवहार झाल्याचा या ठिकाणी दिसून येत आहे. जर अशा पद्धतीनं जर हे झालं तर आम्हाला न्याय मिळण्याची शक्यता कमी वाटायला लागलेली आहे. आणि हा किरण शिंदे जो आहे तो अतिशय भ्रष्ट अधिकारी असल्यानं तो निश्चितपणाने या गुन्ह्याचं उलथापालथ करून त्याच्यामध्ये राजकीय वरदहस्त असून राजकीय दबावापोटी आमच्यावर अन्याय करत आहे. आणि यापुढेही तो सरळ सरळ सांगतो की आम्हाला 60 दिवसात 90 दिवसात आरोपींना अटक करण्याचे कायद्यानुसार बंधन नाही, आम्ही 90 दिवसात त्यांना अटक करू शकतो. याच्यावरून त्यांच्या डोक्यात हा पुन्हा आमच्यावरती हल्ला घडवून आणण्याचं पोलिसांचं आणि आरोपींचं षडयंत्र असल्याचं या ठिकाणी दिसून येत आहे. तरी माझी प्रशासनाला विनंती आहे की आम्हाला या पुढील होणाऱ्या हल्ल्यापासून आम्हाला संरक्षण मिळावं आणि या सातीची साती आरोप्यांना तातडीने अटक करून त्यांच्यावर कारवाई व्हावी आणि किरण शिंदेवरती निलंबनाची कारवाई करावी, एवढं ही आमची अपेक्षा आहे.
दिनांक 23/11/2024 रोजी संध्याकाळी 8:30च्या दरम्यान आमच्यावर हल्ला झाला. एकूण 7 आरोपी आहे. 7 आरोपींनी आमच्यावर हल्ला केला. प्राणघातक हल्ला होता हा. त्या त्या सगळ्यांकडून आम्हाला आमच्या जीवाला धोका आहे. ते सतत आम्हाला त्रास देतात. काठ्या, कुऱ्हाडी, तलवार घेऊन फिरतात ते सतत आत्ताही आमच्या दारावरून. आम्हाला न्याय न्याय मिळावा हीच एवढीच विनंती आहे आमची.
सप्रेम जय भारत. आज या ठिकाणी बहुजन समता पार्टी आणि दलित महासंघाच्या वतीनं तसेच प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सकटे साहेबांच्या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी आमरण उपोषण करण्यात आलेलं आहे. या उपोषणाचा विषयच असा आहे की आमच्या बहुजन समता पार्टीचे राज्य उपाध्यक्ष वसंतराव सकट यांच्या कुटुंबावरती हल्ला झालेला आहे आणि या कुटुंबामध्ये आमच्या घरातले काही लोक जखमी झालेले आहेत. तर या गावगुंडांना अटक व्हावी अशा पद्धतीचं या ठिकाणी मागणी करून आम्ही या ठिकाणी आज उपोषणाला बसलो आहे. मित्रांनो, आज या प्रकारे जो घडलेला प्रकार आहे हा निंदनीय आहे, अमानुष कृत्य करणार आहे आणि या गावगुंडांच्या वरती कडक अशी कारवाई करण्यात यावी यासाठी आम्ही आज आमरण उपोषणाची सुरुवात केलेली आहे. जर या गावगुंडांना अटक झाली नसेल तर हे पोलीस प्रशासन कुठल्या तरी राजकीय दबावाखाली असं आहे असं दिसतं या ठिकाणी. तर या प्रकारचा जर या ठिकाणी पोलीस प्रशासनावर जर राजकीय दबाव येत असेल तर इथं कोण किरण शिंदे म्हणून आहेत, ते पोलीस अधिकारी आहेत, त्यांच्या निलंबित करण्याची मागणी बहुजन समता पार्टी दलित महासंघाच्या वतीने आम्ही घेणार आहे. जर आमच्या मागणीला जर न्याय मिळत नसेल तर मच्छिंद्र सकटे साहेबांच्या नेतृत्वाखाली इथून पुढच्या काळात आमच्यावर जर गोरगरिबांच्यावर अन्याय अत्याचार होत असेल तर त्याला तडा देण्याचं काम या ठिकाणी आता बहुजन समता पार्टी करणार आहे. जर या गावगुंडांना अटक नाही झाली तर येत्या 2 दिवसामध्ये यापेक्षाही वेगळं आंदोलन उपोषण या ठिकाणी करण्यात येईल असं या ठिकाणी मी बहुजन समता पार्टी जिल्हा कार्याध्यक्ष या नात्याने विनंती करतो.